गाझियाबादमध्ये तीन सख्ख्या बहिणींनी कोरियन लव्ह गेमच्या नादात इमारतीवरनं उडी घेतली आणि आत्महत्या केली. या मुलींच्या पॉकेट डायरीमधल्या नोंदी अक्षरशः डोकं सुन्न करणाऱ्या आहेत. आम्हाला कोरियन आवडतात, त्यांच्यावर प्रेम आहे, जीवन फक्त तुमचा मार खाण्यासाठी असेल तर आम्ही मेलेलं बरं, अशी नोंद करत या मुलींनी मृत्यूपूर्वी ही त्यांच्या डायरीमध्ये लिहून ठेवलेलं होतं. ह्या मुली एक प्रकारे एका त्या कोरियन विश्वात हरवलेल्या होत्या. दिवसभर त्या मोबाईलमध्ये अडकलेल्या असायच्या आणि त्यांच्या त्या फॅन्टसी लँडमधून त्यांच्या पालकांनी जेव्हा त्यांना वास्तवात आणायचा प्रयत्न केला तेव्हा त्यांना ते वास्तव नको होतं. त्यातून नैराश्य आलं आणि त्यातूनच या मुलींनी जीवन संपवलं. हे किती भयंकर आहे. WHOच्या अभ्यासानुसार 4 तासांपेक्षा जास्त स्क्रीन टाईम असणाऱ्या मुलांमध्ये नैराश्याचं प्रमाण तिपटीने वाढतंय. हे सगळं का घडतंय? विशेषतः कोरियाचा एवढा प्रभाव का आहे? Korean drama, Korean love games, Korean fashion, Korean food या सगळ्याकडे जेन झी आंधळेपणाने का धावतायत? या विळख्यातनं मुलांना कसं वाचवायचं? स्क्रीन टाईममुळे वाढणारं नैराश्य, घटणारा बुद्ध्यांक हे दुष्टचक्र कसं सोडवायचं? सायबर बुलिंग या सगळ्यामधनं होतंय, लहान मुलं त्याचे शिकार होत आहेत, त्यांना कसं वाचवायचं? याच विषयी आपल्याला आज चर्चा करायची आहे. आणि याच चर्चेत आपल्यासोबत सहभागी होत आहेत डॉक्टर राजेंद्र बर्वे, मानसोपचार तज्ज्ञ आहेत. अभिनेत्री पर्ण पेठे आपल्यासोबत आहेत, जी या जनरेशनमधली सुद्धा आहे आणि आपल्याला जर आठवत असेल तर टेक केअर गुड नाईट हा तिचा चित्रपट तिने केलेला होता, ज्यामध्ये सायबर बुलिंग हा विषय होता, पर्ण मी जर चुकत नसेल तर. आणि रेवा काशीकर आपल्यासोबत आहे, आपल्या पॅनलवरची आपली सगळ्यात छोटी दोस्त आहे, विद्यार्थिनी आहे आणि जेन झी ज्यांच्या भोवती हा विषय फिरतोय त्याला रिप्रेझेंट करते ती. आणि डॉक्टर सावंता माळी आपल्यासोबत आहेत, थेट दक्षिण कोरियामधनं आपल्यासोबत आलेले आहेत, असोसिएट रिसर्च प्रोफेसर आहेत चोनम नॅशनल युनिव्हर्सिटी दक्षिण कोरियामधले. आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी सुरुवातीला जाईन रेवाकडे. रेवा, आपण चर्चा करतोय जेन झी बद्दल, तू त्या जेन झी जनरेशनमधली आहेस आणि सगळ्यात या क्षणाला मोठी जी चर्चा होती ते म्हणजे जेन झी आणि त्यांचा वाढत असलेला स्क्रीन टाईम. तुमच्या वयाची मुलं ही मोबाईलमध्ये एवढी का गुंतलेली असतात? म्हणजे अभ्यास एक वेगळी गोष्ट की कोविडपासून आपण बघितलं की मोबाईलवरती शाळा आलेली होती, मोबाईलवरती अभ्यास आला, ते एक समजू शकतो, पण त्याच्यामुळे मोबाईल सोबत इतर गोष्टी आल्यात का की ज्याच्यामुळे मुलं एकसारखी मोबाईलमध्ये आहेत?
मला वाटतं की मोबाईल हा एस्केपिझमसाठी युजुअली आजकाल मुलं वापरायला लागले आहे. या आपल्या इमोशन्ससोबत कोप करायला, या काही असो, ते डेली लाईफमधले काही इश्यूज असो, स्कूलचे असो, मैत्रिणींसोबत असो.
ओके.
सो या गोष्टी ते इमोशन्स बिल्डअप बेसिकली त्या फोनमध्ये होतात.
हम्म
आणि I think that like phone आहे, तो एक असा एस्केप आहे. Like I don't have to
escape कसा, कशापासून एस्केप करायचं?
Emotions, problems.
तुझ्यासमोर कोणी अशी उदाहरणं आहेत, तुमचे शेजारी, मित्र, मैत्रीण किंवा तुमच्या सर्कल ओळखीच्या याच्यामध्ये? तू नावं सांगू नकोस, पण तू अशी उदाहरणं सांगू शकतेस की त्यांच्यासोबत काय घडलंय?
सो माझाच एक एक्झाम्पल आहे आणि माझ्या ग्रुपचा. मी एका ग्रुपमध्ये होती लहानपणापासून सोसायटीत आणि कोविड नंतर सगळ्यांना ते ऑनलाईन स्कूल आणि मग ते ऑनलाईन चॅटिंग, सगळे खूप गुंग झाले आणि मग त्याच्यानंतर सगळ्यांचं खेळणं खूप कमी झालं. आणि आता मी माझ्या कोणत्याही मैत्रिणीशी बोलली, ऑलमोस्ट ऑल the time ते ऑनलाईन असतात. इंस्टाग्राम असो, व्हॉट्सअप असो, ट्विटर असो, काही असो. आणि I think ते खूप ॲडिक्टिंग झालंय सगळे reels, shorts, YouTube shorts, games पण आहेत लाईक रोब्लॉक्स, फोर्टनाईट, माइनक्राफ्ट.
कोरियन गेम्स वगैरे खेळतात तुमच्या जनरेशनची मुलं? Korean drama, Korean games?
I don't know, माझ्या हां, Korean drama, माझ्या काही मैत्रिणी आहे, के-पॉप वगैरे.
हां हां
ते असं लाईक कधी-कधी के-पॉप तर एक म्युझिकच आहे बेसिकली, म्युझिकची जानर आहे. पण कोरियन ड्रामामध्ये I think काही मुलींना आवडतं बेसिकली कधी-कधी तर लुक्ससाठी. काही लोकं खूप सुंदर दिसतात. पण त्याने एक इन्सिक्युरिटी पण येऊ शकते. आणि काही लोकांना कोरियन ड्रामा ह्याच्यासाठी आवडतात कारण त्याच्यात खूप इंटरेस्टिंग स्टोरीज असतात. पण मी पहिल्यांदाच ऐकते की मला कोरियन व्हायचंय या इतकं ऑब्सेशन त्याच्यावर, इतकं ॲडिक्शन, हे मी पण पहिल्यांदाच ऐकते.
खरं तर आपल्यापैकी खूप जणांनी हे पहिल्यांदाच ऐकलेलं असेल. मी डॉक्टर बर्वेंकडे येते. डॉक्टर बर्वे, आत्ता ह्या आपल्या छोट्या मैत्रिणीने खूप चांगला शब्द वापरला, एस्केपसाठी. एस्केप आहे त्यांचा मोबाईल फोन हा, आणि कसला एस्केप, तर तिने इतक्या बोल्डली त्याचं उत्तर दिलंय की इमोशन्सचा एस्केप. ह्याच्याकडे कसं बघायचं?
प्रश्न काय आहे की आपण जगत असताना दोन गोष्टी सतत घडत असतात आपल्या जीवनात. एक तर आपण माहिती मिळवत असतो, जगाचं वेगवेगळ्या प्रकारचं ज्ञान आपल्याला होत असतं आणि आपण आपल्या मनात येणाऱ्या इमोशन्सना कसं जपायचं, त्या कशा ओळखायच्या, त्या कशा व्यक्त करायच्या, त्याचं संयोजन कसं करायचं, समावेश त्याचं समायोजन कसं करायचं, हे आपण सतत शिकत असतो. राग आला तर रागाचं आपण मॅनेज कसं करायचं, तो कसा व्यक्त करायचा किंवा कसा व्यक्त करायचा नाही, उदास वाटलं तर काय करायचं, या सगळ्या गोष्टी आपल्याला आयुष्यात मिळणारे जे धक्के बुक्के असतात, काही घटना असतात, त्यांनी आपण शिकत जात असतो. आता याला आपण म्हणतो की याला कोपिंग मेकॅनिझम म्हणतो. म्हणजे आपण एखाद्या गोष्टीचा सामना कसा करायचा, म्हणजे सामना करायचा म्हणजे प्रत्येकाला काय मारामारी केली पाहिजे असं नाही. कधी माघार घ्यावी लागते, कधी कधी शांत राहावं लागतं, कधीतरी दोन हात करावे लागतात. ह्या सगळ्या स्ट्रॅटेजीज आपल्याला शिकाव्या लागतात आणि या शिकत शिकतच आपण मोठे होत असतो.
पण गंमत काय आहे की या स्ट्रॅटेजी शिकण्यापेक्षा हा एस्केप सोपा वाटतो, कारण ती जी आपल्याला त्रासदायक वाटणारं जे बोर्डम असतं, कंटाळा असतो, वैताग असतो, नकोसं असतं, इन्फिरियरिटी कॉम्प्लेक्स वाटत असतो, आपण इतरांपेक्षा स्मार्ट नाही दिसत, चांगले दिसत नाही, अशाने जी एक मनामध्ये नकारात्मक भावना निर्माण झालेली असते ती हँडल करण्याच्या ऐवजी ती सप्रेस करायची आणि दुसऱ्याच जगात आपण चाललं जायचं की मग या भावनांशी आपल्याला डील करावं लागतच नाही, कारण त्या दाबल्या जातात. तर हे त्याचं एक कारण असतं.
बर,
मग ही जी सुविधा आपल्याला मिळेल त्याच्या मदतीने आपण करतो हे.
ठीक आहे.
आणि दुसरं आहे की पटकन त्यातनं जो सटकायला मिळतं, जसं आपल्याला कुठं जायचं असेल तर तिकीट काढा, रिझर्वेशन करा, अमुक करा, तमुक करा, सगळं करावं लागतं.
हो हो. हं. हो.
ते काही नाही, क्लिक ऑफ अ बटन आणि तुम्ही कुठच्याही जगात जाऊ शकता.
हं.
त्यामुळे त्याचा जो क्विकनेस आहे आणि त्याचं जे मॅन्युप्युलेशन आहे ते अत्यंत मोहक आहे, अत्यंत सवय लावणारं आहे आणि त्याच्यामुळे ते होत असतं.
अगदी. हं, हं. मोहक आहे, सटल आहे आणि मला वाटतं म्हणूनच कदाचित त्याच्याकडे एवढं आकर्षण असावं कदाचित या पिढीचं. मी पर्णकडे जाते. पर्ण, K-drama हे जवळपास म्हणजे मानगुटीवर बसलेलं भूत असल्यासारखं आहे. के ड्रामामध्ये के ड्रामाचे फॅन्स आहेत, त्याचं ऑब्सेशन्स किती पद्धतीने वाढत आहे. आता तर कोरियन गेम्सचं ऑब्सेशन, त्यातने झालेलं सुसाईडचं हे उदाहरण आपल्या समोर आहे. कोरियन फूड, कोरियन फॅशन, म्हणजे एव्हरीथिंग कोरियन. लोक कोरियन भाषा शिकायला लागलेली आहेत. हे काय ऑब्सेशन असू शकतं? म्हणजे तू स्वतः एक अभिनेत्री आहेस, हे K-drama कोरियन काय प्रकार काय आहे आणि एवढं ऑब्सेस होण्या इतकं काय आहे त्याच्यात, काय वाटतं?
पहिलं म्हणजे मला नम्रता इथे मांडायला आवडेल की जी ही घडलेली घटना आहे ती खूप वेदनादायी आहे. फार दुःख झालं ही सगळी बातमी वाचून.
अगदी.
आणि के पॉपबद्दल जर विचारशील तर मला असं वाटतं की हे फक्त संगीताबद्दल निगडीत नाही आहे. म्हणजे पूर्वी जेव्हा के पॉपबद्दल मी ऐकायचं तेव्हा ते संगीताबद्दल असायचं, पण आता ते एक विश्व आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे तू म्हणलीस तसं त्याच्यात गेम्स आहेत, त्याच्यात फिल्म्स आहेत, त्याच्यात फॅशनबद्दल सांगितलेलं आहे.
हो. हम्म.
तर मला असं वाटतं विशेषतः भारतीयांसाठी एक वेस्टर्न ब्युटीची इमेज ह्याच्यापूर्वी होती की गोरे लोकांचं आकर्षण असायचं, वेस्टर्न फिल्मचं आकर्षण असायचं, पण एशियन लोकंसुद्धा कूल असू शकतात असं या सगळ्या कोरियन या सगळ्या विश्वामुळे आपल्याला वाटायला लागलं.
हो. हम्म. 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 हम्म.
ह्यातली जी इमेज आहे ती वेस्टर्न नाही आहे, ती आपल्याला जवळची वाटणारी आहे.
हम्म. हम्म.
किंवा त्यातले जे ब्युटी स्टँडर्ड्स आहेत त्यातली जी मॅस्क्युलॅनिटी आहे ती सॉफ्ट मॅस्क्युलॅनिटी आहे, म्हणजे हायपर मॅस्क्युलिन पुरुष त्या सगळ्या के पॉपच्या वर्ल्डमध्ये नसतात.
हम्म. हम्म.
आणि तिसरं म्हणजे मला असं वाटतं की ते एक विश्व आहे, त्या विश्वात रममाण होणं ही सुंदर गोष्ट आहे.
हम्म.
अनेकदा त्यातल्या फिल्मचा शेवट खूप चांगला होतो, त्याच्यातलं जे म्हणजे दुःखी त्यात फार कमी गोष्टी घडतात, प्रेमाबद्दल ते विश्व खूप बोलत असतं.
हम्म. हम्म. हम्म.
तर ज्या आपल्या रियालिटीत नसलेल्या ज्या गोष्टी आहेत, जे दुःख आहेत, ज्या वेदना आहेत, ते इकडे खूप सुंदर पद्धतीने ट्रान्सलेट होताना दिसतं.
हम्म. हम्म.
त्यामुळे त्या विश्वाचा भाग होणं, ते विश्व हवंसं वाटणं हे स्वाभाविक वाटत असणार असं मला वाटतं.
हम्म. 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 बरं, डॉक्टर सावंता माळी आपल्यासोबत आहेत. डॉक्टर माळी, ह्या सगळ्याकडे दक्षिण कोरियामधनं बघताना कोरियन कल्चरची क्रेज फक्त भारतात नाही आहे, जगभरात आहे. म्हणजे अगदी भारतातलंच बोलायचं झालं तर मुली मुलं हॅलो हाय करण्याच्या ऐवजी पटकन अशी बोटं क्रॉस करतात आणि सरांगे म्हणून जातात. एवढा तो पगडा बसलेला आहे. काय कशामुळे असेल हे असं वाटतं?
नम्रता मॅडम, मला दोन गोष्टी इथे सांगायच्या आहेत.
हम्म.
एक पॉझिटिव्ह पण आहे आणि एक निगेटिव्ह पण आहे.
हम्म.
कोरिया ऑफकोर्स मी 2012 पासून इथे काम करतोय.
हम्म.
पण मला दोन गोष्टी प्रामुख्याने इथं निदर्शनास आल्या अशा की कोरियाचं जे कल्चर आहे याला कोरियन भाषेमध्ये पल्ली पल्ली असं म्हणतात.
हम्म.
पल्ली पल्ली म्हणजे कोणतीही गोष्ट करायची असेल तर तुम्ही फास्ट फास्ट करायची, म्हणजे लवकरात लवकर ती गोष्ट तुमची झाली पाहिजे.
हम्म. हम्म.
ही गोष्ट इथली मेन आहे. आणि इथं इन्फ्रास्ट्रक्चर फार चांगलं असल्यामुळं आमच्यासारखे जे रिसर्चर आहेत ते इथं कोरियामध्ये अट्रॅक्ट होतात आणि इथं काम करतात.
हम्म. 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 हम्म.
पण दुसरी जी गोष्ट आहे जे रेवा त्यांनी सांगितली किंवा फर्न मॅडमनी सांगितली किंवा डॉक्टर त्यांनी सांगितली, तर आपल्याकडे कोरियन ड्रामा फेमस होत आहे, तो मोस्टली डबिंगमध्ये हिंदी किंवा मराठीमध्ये सुद्धा आता येतोय.
हो. होय.
तर तो कोरियन ड्रामा जो रिप्रेझेंट करतात ना, तो फार इमोशनली टच करून करतात.
हम्म. हम्म.
आणि ऍक्च्युली मी इथं आहे पण अशी रियालिटी अजिबात इथं नाही की एक समजा एक गर्लफ्रेंड आहे किंवा बॉयफ्रेंड आहे, तो बॉयफ्रेंड त्या गर्लफ्रेंडची इतकी केअर करतो, पण ही रियालिटी इथं नाही ऍक्च्युली.
हम्म. हम्म. हम्म.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही आपल्याकडे बऱ्याच वेळा ऑस्ट्रेलियाबद्दल आपण ऐकतो की तिथं रेसिझम वगैरे हा प्रकार आहे, पण कोरियामध्ये सुद्धा इनडायरेक्टली रेसिझम असतेच.
हम्म. बर.
तुम्हाला इक्वल अपॉर्च्युनिटी इथं मिळत नाही कोणत्याही फॉरेनरसाठी, पर्टिक्युलरली एशियनसाठी.
हम्म. बर.
आणि त्यामुळे मुली आता हे सगळं व्हर्च्युअल लाईफ आहे, सोशल मीडिया,
म्हणजे थोडक्यात जे दिसतंय ते जे सगळं आहे ते व्हर्च्युअल आहे, आभासी आहे.
ते रियालिटी इथं नाही मॅडम.
बर बर, खूप खूप महत्वाचा मुद्दा सांगितला. मी पुन्हा एकदा रेवाकडे येते. रेवा, हे जे दिसतं आपल्याला स्क्रीनवरती, तूच त्याला शब्द एस्केपिझम वापरलास, हे सगळं आभासी आहे, हे व्हर्च्युअल आहे. तुमच्या जनरेशनमध्ये विशेषतः कोविड नंतर तू सांगितलंस की चॅटिंग वाढले, तसे चॅट रूम्स असतात, गेम रूम्स असतात, त्याच्यामध्ये मुलं एकत्र येतात, खेळतात, बोलतात, त्यांचं एक स्वतःचं वेगळं त्यांची फ्रेम असते, त्यांचं विश्व असतं तिथे. कधी असं बुलिंगचे उदाहरणं तुझ्या कानावरती आले जवळच्या लोकांमध्ये, किंवा त्याच्याशिवाय जमत नाही ऑब्सेशनची अशी उदाहरणं आलेत कानावर?
हो, एक गेम आहे रोब्लॉक्स.
काहीतरी नेटवर्कचा इश्यू आहे तुझा रेवा.
आता जो जरा कमी.
रेवा, मी पुन्हा येते तुझ्याकडे. बहुतेक तुझा ना नेटवर्कचा इश्यू आहे, तुझा आवाज येत नाही आमच्याकडे. मी पुन्हा येते हा प्रश्न घेऊन तुझ्याकडे. मी पर्णकडे जाईन. पर्ण, सायबर बुलिंग ज्यावेळेला आपण म्हणतो, म्हणजे या केसमध्ये हा जो आता कोरियन लव्ह गेम होता, आपण उदाहरण त्याचं घेऊया कारण तेच घटना घडली आहे. कोरियन लव्ह गेम, त्याच्यामध्ये काहीतरी टास्क दिले जातात आणि ते टास्क पूर्ण करायचे असतात आणि त्याच्यामधलं ते जे ऑब्सेशन आहे ते ऑब्सेशन मुलांना ते इतकं त्या गर्तेत घेऊन जातं. एक प्रकारचं हे सायलेंट सायबर बुलिंग म्हणू शकतो आपण ह्याला.
हो, ॲब्सल्युटली. आणि मला आत्ता असं वाटतं की फक्त तरुण मुलं, लहान मुलंच नाही, तर आपण सगळेच या एका प्रकारच्या ॲडिक्शनचा भाग आहोत. आपल्या सगळ्यांनाच फोनशिवाय करमत नाही आणि आपली एक खरी वास्तवातली एक इमेज असते आणि आपल्याला जे व्हायचं असतं एक डिझायर्ड इमेज असते, म्हणजे एक रिअल इमेज आणि एक डिझायर्ड इमेज असते.
हम्म
तर आपण ऑनलाईन जेव्हा असतो तेव्हा आपण आपली एक डिझायर्ड इमेज तयार करत असतो.
हम्म
मग आपण जे फोटोज वापरतो, आपण आपल्याबद्दल जी माहिती लिहितो, आपण जे संगीत वापरतो, तर आपण कसे असू म्हणजे लोकांना आपण छान वाटू अशी एक इमेज आपण ऑनलाईन तयार करत असतो आणि कदाचित प्रत्यक्षात आपण तसे नसतो.
हम्म हम्म हो. हम्म हम्म हम्म
तर त्याच्यामुळे ही जी ऑनलाईन इमेज आहे ती बघितल्यावर आपल्याच मनाला बरं वाटतं की अरे वा, लोकांना मी अशी वाटते किंवा वाटतो.
हम्म
तर ही जी इमेज आहे आपली ऑनलाईन जी इमेज आहे ती आणि आपली प्रत्यक्षातली इमेज ह्याच्यात जेव्हा अंतर तयार होतं तेव्हा मला असं वाटतं ती गोष्ट खूप धोकादायक असू शकते, कारण काय ती आपल्याला आपल्या रियालिटीपासून दूर नेऊ शकते असं मला वाटतं.
हम्म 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 हम्म
आणि आपल्याला असं वाटू शकतं की ऑनलाईनची माझी जी इमेज आहे तिथे मी सेफ आहे, कारण काय तिथे प्रत्यक्षात येऊन मला कोणी फिजिकली हार्म नाही करू शकणार.
हम्म हम्म
पण तसं नसतं.
हम्म हम्म
अप्रत्यक्षपणे आपल्याला ती स्पेस जरी सेफ वाटत असली तरी तिथनं जो होणारा मानसिक त्रास आहे, जो सायकोलॉजिकल व्हायलन्स ज्याला आपण म्हणू शकतो, तो खूप मोठ्या प्रमाणावर होत असतो.
हम्म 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 हां.
जेव्हा माझं खूप कौतुक होतं तेव्हाही एक प्रकारची हवा माझ्या डोक्यात जाते, किंवा मला जेव्हा खूप ट्रोलिंग होतं, माझ्याबद्दल खूप वाईट बोललं जातं, तेव्हा माझ्या मनाला खूप त्रास होतो.
हम्म बर. हम्म
तर त्यामुळे जरी फोन जेव्हा बंद होतो तेव्हा तो एक अंधार आपल्यासमोर असला तरी मनात ते कायम चालू राहतं.
होय.
त्याचा जो त्रास आपल्याला होत असतो तो खूप वेदनादायी असतो.
हम्म हम्म
त्यामुळे ही फक्त तरुण मुलांपुरतीच सीमित असलेली गोष्ट नाही आहे, ही सगळ्यांसाठीच आत्ता सध्या लागू होत असलेली गोष्ट आहे. तर एस्पेशली मला असं वाटतं तरुण मुलांसाठी त्यांची जी व्यक्तता आहे, त्यांना जो वाटणारा एकटेपणा आहे तो काय पद्धतीने चॅनलाइज करता येईल, त्यांना एकटं कसं वाटणार नाही, हा त्यांचा लहान मुलांचा वैयक्तिक प्रश्न नाही आहे, ना की तो फक्त कुटुंबाचा प्रश्न आहे. तो समाज म्हणून आपल्या सगळ्यांचाच प्रश्न आहे की मुलांना का असं वाटत नाहीये की आपण एकत्र आहोत, आपल्याला बोलता येण्यासारख्या जागा आपल्याकडे आहेत, त्यांना का बरं एकटं वाटतंय आणि त्यांना माझ्या मित्रमैत्रिणींशी बोलण्यापेक्षा, घरच्यांशी बोलण्यापेक्षा एका वेगळ्या देशातली व्यक्तिरेखा या जास्त जवळच्या वाटत आहेत, हा विचार करण्याचा मुद्दा आहे.
हं. हं.
पण हे जे बुलिंग नावाचं जे प्रकरण आहे ते it can just make or break you.
हं.
तर त्यामुळे तिथे जाण्याच्या आधी स्वतःला प्रश्न विचारले पाहिजेत तरुण मुलांनी सुद्धा, आणि हा पालकांचा, शिक्षकांचा आणि समाज म्हणून आपला सुद्धा हा खूप जबाबदारीचा प्रश्न आहे असं मला वाटतं.
अगदी. अगदी. मला रेवा परत आलेली दिसतेय. रेवा, तू सायबर बुलिंग बद्दल सांगत होतीस.
हो, मी एका गेमबद्दल बोलत होती ज्याचं नाव आहे रोब्लॉक्स.
हं, हं.
सो मला हा गेम माझ्या एका मैत्रिणीने 2019मध्ये कोविडच्या वेळेसच लाइक इंट्रोड्यूस केलं होतं आणि तो खूप सेफ गेम होता.
हं.
बेसिकली थोडंसंच काहीतरी थोडंफार चॅटिंग, पण त्या गेममध्ये गेम्स असायचे वेगवेगळ्या वेगवेगळ्या टॉपिक्सवर, स्टोरीजवर.
हं, हं.
पण आता त्या Robloxमध्ये व्हॉईस चॅट आलाय आणि त्याच्यासाठी पण एज व्हेरिफिकेशन लागतं. काही-काही मुलं आई-बाबांचे आयडीज घेतात, खोटे फोटो दाखवतात, कारण कॅमेराचा पण तुमचा व्हेरिफिकेशन असतो आणि मग त्या व्हॉईस चॅटमध्ये खूप शिव्या वगैरे देतात, मोठे लोकही असतात आणि त्याच्यात खूप सायबर बुलिंग आहे.
बरं. हं. हं. बरं.
आणि मी एक Instagramवरही पाहिलं.
हं. हं.
सो काही-काही मुली आहेत ते खूप कोरियन ऑब्सेस्ड असतात आणि खूप त्यांचं ऑब्सेशन कोरियनवर, मी कोरियन आहे असं तसं त्या कॉमेंट्स सेक्शनमध्येही खूप शिव्या दिल्या आहे आणि मॉकिंग.
हं. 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 हं.
आणि I think हे जे बुलिंग वगैरे सुरू आहे हे पण एका इन्सिक्युअर पर्सन कडूनच होत आहे.
हं. हं. म्हणजे हे हं.
आणि शाळेत, हां, सॉरी.
बोल, बोल, बोल. बोल, बोल तुझं.
शाळेत आजकाल सायबर बुलिंगबद्दल टीचर्स वगैरे अवेअरनेस आणतात, तर त्याच्याबद्दलही कधी-कधी प्रेझेंटेशन्स होतात.
हं, हं.
8th ग्रेडमध्ये मलाही अशा प्रेझेंटेशनमध्ये बोलवलं होतं. मी नाही स्पीकिंग केलं, पण टीचर्स, काउन्सिलर्स, शाळेतही काउन्सिलर्सला बोलवतात आहे अशा गोष्टींसाठी, कारण मेंटल हेल्थचे केसेस वाढायला लागले टीनेजर्स.
हं. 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 पण मला सांग, आत्ता आत्ता ना पर्णने खूप छान मुद्दा सांगितला की तू जो सांगितलास की एस्केप व्हायचं असतं, तर एस्केप होताना तुझ्या वयाच्या मुलांना असं नाही का वाटत की आपण आपल्या इमोशन्स आपल्या पेरेंट्ससोबत, आपल्या फ्रेंड्ससोबत, आपल्या भावंडांसोबत शेअर करावे असं वाटत नाही का? त्यांना ते आउटडेटेड वाटतात का? जनरेशनच्या बाहेरचे वाटतात का? इन्सिक्युअर वाटतात का? किंवा जजमेंटल वाटतात का? नेमकं काय मनात काय असतं तुमच्या?
I think first of all या प्लॅटफॉर्म्सवर जाणं, I think हे होतं कारण मुलांना जे हेल्प नसतो या असं हा टॉपिक कसा खूप याच्याबद्दल बोललं नसतं, म्हणजे पेरेंट्स बोलत नाही मुलांशी, फ्रेंड्सशी पण जास्त
हं.
भीती कशाची वाटते? बीइंग जज्ड, आपल्याला जज केलं जाईल ह्याची भीती वाटते? परत बहुधा तिचे नेटवर्कचे इश्यू झालेले आहेत, पण तिने खूप महत्त्वाचा मुद्दा जो सांगितलेला आहे की पेरेंट्स बोलत नाहीत मुलांशी. म्हणजे डॉक्टर बर्वेंकडे जाईन हाच मुद्दा घेऊन. डॉक्टर बर्वे, आता पर्णने सुद्धा कन्सर्न उपस्थित केला, एक सायलेंट बुलिंगबद्दल आपण बोलतोय, ह्या लव्ह गेम्स आणि या सगळ्यामधनं येणारं. आणि आता आपल्याला रेवाने सुद्धा सांगितलं की पालक बोलत नाहीत मुलांशी, पालक विश्वासात घेत नाहीत मुलांना.
कसं आहे की आपण एका एकत्र कुटुंबामध्ये वाढत होतो, त्याची न्यूक्लिअर फॅमिलीज झाल्या आणि आता एकल फॅमिलीज आहेत. म्हणजे प्रत्येक व्यक्ती आपल्या आपापल्या विश्वात जगत असते, ती एकटीच असते तिकडे आणि तिला असं सतत वाटत असतं की ह्या एकटेपणामध्ये माझा जो एकटेपणा आहे तो मला त्रास देतोय, त्याचं मला दुःख होतंय, मला तो आवडतोय पण, कारण त्यातनं मला पुरेशी प्रायव्हसी पण मिळते, त्यातनं मला अनॉनिमिटी पण मिळत असते.
हो. हं. हं. हं.
त्यामुळे हे असं जगाचे तुकडे तुकडे, स्कॅटर्ड आणि स्प्लिंटर्ड रियालिटी असं आम्ही त्याला म्हणतो, की एक एक व्यक्ती आपापलं आयुष्य जगत असते.
हं.
तसे आपण एकटेच असतो, परंतु माणसाचं आयुष्य सतत एकमेकांना जोडून जोडून आपण जगत असतो.
हं. हं.
हा जो परिणाम झालेला आहे, विशेषतः अशा प्रकारची जी आता साधनं आलेली आहेत मोबाईलसारखी, त्याच्यामुळे हा मुख्यतः त्याला तंत्रज्ञानाने एक सोपं करून दिलेलं आहे.
हं. हं. हं.
दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा आपण लक्षात घेतला पाहिजे की याच्या मागे आता ह्या केसेस जर आपण गाझियाबादची केस बघितली, ह्या अशाही 2-3 मुली, आई वडील म्हणजे मित्र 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 मैत्रिणी, नवरा बायको असे असतात आणि याला मी शेअर्ड डिल्युजन असं म्हणतो.
हं. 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 हं.
म्हणजे ते एकमेकांशी इतके घट्ट जोडलेले असतात की तुझ्या मनातला विचार मग तो चुकीचा असे ना का, माझ्या मनातही तोच विचार आहे असं आपण म्हणतो.
हं.
आणि they start sharing their world. त्यांचं स्वतःचं एक खोटं कृतक जे विश्व केलेलं असतं, डिल्युजनल वर्ल्ड असतं, त्याच्यामधले ते एक असतात, त्याच्यामध्ये ते एकत्र असतात आणि त्या डिल्युजनल वर्ल्डमध्ये एकाने ठरवलं की सगळे त्याला फॉलो करत असतात.
Delusional world. हं. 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 बरं.
असे जितकं जितकं तुम्ही एकटे होता तितके तितके तुमच्या समविचारी समवयस्क माणसांची चिकटले जातात, एक युनिट त्यांचं तयार होतं.
हं. हं.
त्यामुळे असे सारखी जी घटना घडते की आपण तिघांनी आत्महत्या करूया, त्याच्या मागे हे एक मुख्य कारण असतं, हा एकटेपणा आणि नंतर जे जोडलं जाणं त्यातला घट्टपणा.
हं. हं.
हा एक मानसिक विकाराचा प्रकार आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे.
हं. बरं.
आणि जेवढे जेवढं आपलं आयुष्य जीवन श्रिंक होत जाईल तेवढे तेवढे असे आपले प्रकार वाढणार आहेत.
हं. हं. अगदी.
दुसरा आणखी एक मुद्दा आपण पटकन लक्षात घेत नाही तो असा की ज्या प्रकारे हे गेम्स तयार केले जातात, ज्या प्रकारे ते जीवन मांडलं जातं, याच्यामुळे जे डोपामिनचा जो परिणाम आपल्या मेंदूवरती होत असतो तो आपण विसरून चालणार नाही.
हं. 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 हो. हं.
प्रत्येक वेळेला काहीतरी नवं घडतं, नवीन गोष्ट येते, नवीन चेहरा दिसतो, नवीन काहीतरी घटना घडते जी थोडी अद्भुत वाटते, वेगळी वाटते.
हो. हं. हं.
प्रत्येक वेळेला तो डोपामिनचा आपल्याला एक स्पर्ट मिळतो, त्यातनं जरा काहीतरी एक नवीन उत्सुकता वाटते.
करेक्ट.
म्हणून ते शॉर्ट्समधनं एका शॉर्टमधनं पुढचा शॉर्ट काय ते कळत नाही, त्यामुळे त्याच्याविषयी उत्सुकता वाटते.
हं.
त्यामुळे आपण किती पटापट स्क्रोल करतो हे आपल्या लक्षात येत नाही, कारण प्रत्येक वेळेला आपण स्क्रोल करतो त्या डोपामिनचा एक शॉट आपल्याला मिळत असतो.
आणि मला वाटतं तेच ते ॲडिक्शन आहे, ते डोपामाइन ॲडिक्शन असेल म्हणा किंवा ती जी उत्सुकता आहे, ती क्युरिओसिटी आहे, ती जी नॉवेल्टी आहे, मला वाटतं त्याचंच हे ॲडिक्शन असावं. मी डॉक्टर माळींकडे जाईन. डॉक्टर माळी, मी एक स्टडी असा वाचला होता की एकीकडे कोरिया जिथे हॅपीनेस इंडेक्स घसरतोय आणि त्याच कोरियामधल्या आनंद, तिथली ही जी व्हर्च्युअल रियालिटी तुम्ही बघितलाय ज्याचं उदाहरण घेऊन जगभरातली मुलं तिथे हरवत आहेत, ह्या विरोधाभासाकडे तुम्ही कोरियातनं कसं बघता?
मी मगाशी तुम्हाला जे बोललो की कोरियामध्ये जे रिप्रेझेंटेशन करायची जी पद्धत आहे ती फार इफेक्टिव्ह आहे.
हं, हं, हं.
तुम्ही रियालिटीमध्ये येतच नाही, त्यामुळेच हे अशा गोष्टी होतात. कारण का तर परवा आपण एक न्यूज ऐकली असेल की एक मुलगी जी होती ती तिचं व्हर्च्युअल किंवा ऑनलाईन इंस्टाग्रामवर किंवा सोशल मीडियामध्ये तिचा एक कोणतरी कोरियन बॉयफ्रेंड झाला आणि ती घरातले पैसे चोरून कोरियाला यायला निघाली. मला वाटतं ही 2-3 महिन्यापूर्वीचीच गोष्ट असेल I guess.
हो. हो, हो.
तर माझं असं म्हणणं आहे की पालकांनी सुद्धा त्यांची जी मुलं काय बघतात किंवा काय करतात त्याचा त्यांच्या काय इफेक्ट होतो तो ऍक्च्युली त्यांनी मॉनिटर करायला पाहिजे की त्याच्याकडे बारकाईने लक्ष दिलं पाहिजे.
हं, हं. हो. हं. हं.
कारण काय, आणि त्यांना रियालिटी समजून सांगायला पाहिजे.
हं. खरंय.
कारण मी ज्या ज्या वेळेला ज्या इंडियामध्ये येतो त्यावेळेला बरीच मुलं जेन झीची मुलं आहेत ती येतात आणि ते असे सिम्बॉल करतात, म्हणजे हार्ट किंवा काइंडनेस किंवा सारांगेयो किंवा अन्यंगास्यो हे शब्द बोलतात, पण त्यांना इथली रियालिटी माहित नाही, इथलं वर्क कल्चर माहित नाही.
हं. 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 खरंय. नाही, अगदी.
इथे फक्त वर्क वर्क हेच आहे. मग मी असे म्हणेल की तुम्ही रियालिटी बघा किंवा त्यांचे पॅरेंट्सनी ती की कोरियामध्ये जे व्हर्च्युअल लाईफ दाखवतात त्याच्यापेक्षा रियालिटी काय.
हं. हो. हं. हं.
इव्हन मॅडम तुम्हाला
पालकांनी, म्हणजे तुम्ही म्हणताय तो खूप महत्त्वाचा मुद्दा आहे की पालकांनी ह्याच्यामध्ये हस्तक्षेप करणं खूप गरजेचं आहे. मी शेवटची माझ्याकडे 1 मिनिट आहे, मी 30-30 सेकंद पर्ण आणि रेवाकडे जाईन. रेवा, अगदी 30 सेकंड्समध्ये या क्षणाला तुमच्या जनरेशनला मग कशाची गरज आहे? ही आपण परिस्थिती बघतोय, प्रॉब्लेम कुठे आहे हे आपल्याला कळतंय, सोल्युशन कुठून शोधायचं असं वाटतं?
I think नुसतं सायबर बुलिंगबद्दल नको शिकवायला, पण आपल्या इमोशन्सला कसं डील करायचं.
हं.
ॲडिक्शनबद्दलही शिकवलं तर चालेल, पण आपल्या इमोशन्ससोबत कसं डील करायचं.
हं. हं.
आणि काही आवडलं, कशातही इंटरेस्ट असो, तर mostly interest maybe outdoor ॲक्टिव्हिटीजमध्ये पाहिजे, एक्सेप्ट फोनमध्ये पूर्ण लक्ष देण्यापेक्षा.
हं. हं. हं.
आणि पेरेंट्सलाही एज्युकेट करायला पाहिजे, की लहान मुलांसोबत कसं डील करायचं, त्यांचे इमोशन्स कसे असतात.
बर.
आणि त्यांनाही म्हणजे लहान मुलांनाही ऐकून घ्यायला पाहिजे.
खूप इम्पॉर्टंट पॉईंट तू सांगितलेलास. पण लास्ट 30 सेकंड्स.
या केसचा एक खूप महत्त्वाचा भाग असा आहे की जेव्हा त्यांना घरच्यांना कळलं की या मुली एका वेगळ्या विश्वात आहेत, तेव्हा त्यांनी त्यांची साधनं, मोबाईल फोन्स काढून घेतले.
हं.
त्यामुळे जसं विड्रॉवल सिम्पटम्स येतात, म्हणजे डॉक्टर बर्वे जास्ती बेटर सांगू शकतील, पण जसं विड्रॉवल सिम्पटम्स येतात तसं एखादी गोष्ट आपल्याला जेव्हा ॲडिक्शन असतं तेव्हा डी ॲडिक्ट होताना सुद्धा ते टप्प्याटप्प्यानी करायला पाहिजे.
हं. हं.
जर एकदम आपण एखाद्या गोष्टीला जेव्हा अधीन असतो आणि एखादी गोष्ट काढून घेतली जाते तेव्हा मग खूप आयसोलेशन येतं, जास्त एकटेपणा येतो.
हं. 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 हं.
तर ह्याच्यातनं बाहेर पडायच्या सुद्धा स्टेप्स असल्या पाहिजेत.
हं.
त्यामुळे जेव्हा एखादी व्यक्ती ॲडिक्टेड असते तेव्हा त्याच्यातनं बाहेर पडण्याचे सुद्धा हळूहळू त्याच्यातनं बाहेर पडण्याच्या उपाययोजना केल्या पाहिजेत असं मला वाटतं.
हं.
आणि दुसरं म्हणजे आपण ॲडोलेसन्स नावाची वेबसिरीज सगळ्यांनीच पाहिली असेल, त्याच्यामध्ये सुद्धा मानवी भावभावनांना सगळ्यात जास्ती महत्त्व दिलं गेलेलं आहे.
हं. हो.
तर माणसांनी माणसांबरोबर बोलणं, व्यक्त होणं, स्वतःच्या इमोशनल एक्सप्रेशनला वाट करून देणं, याला पर्याय आत्ताच्या जगात नाही आहे असं मला वाटतं.
हं. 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 खूप महत्त्वाचा मुद्दा तू आता पर्ण मांडलास. एक ह्या मुलांचं म्हणजे आपण ज्या आता प्रश्नाविषयी बोलतोय त्या प्रश्नामध्ये एक परवलीचा शब्द आहे व्हर्च्युअल रियालिटी. कुठेतरी हे शिकवायची गरज आहे की व्हर्च्युअल आणि रियालिटी ह्या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत आणि त्या वेगवेगळ्या आहेत हे शिकवायची गरज आहे. आणि आपली सगळ्यात छोटी मैत्रीण रेवाने जे सांगितलंय की इथे पालकांची सुद्धा ट्रेनिंग होणं गरजेचं आहे की आपल्या मुलांना त्यांनी ॲड्रेस करणं, मुलांच्या भावनांना त्यांनी ॲड्रेस करणं, त्यांचे प्रश्न ॲड्रेस करणं जजमेंटल न होता, ह्याची सगळ्यात जास्त आता या क्षणाला गरज आहे. या चर्चेसाठी आपल्याला सगळ्या मान्यवरांनी वेळ दिला, सगळ्यांचे आभार. आजचा धुरळा इथेच थांबतोय.